नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करूया चार पिठाचे फुग्याचे धपाटे. त्यासाठी मी येथे बाजरीचं पीठ एक वाटी घेतलं आहे, एक मोठी वाटी घेतलं आहे. त्याच्यातच आपल्याला ज्वारीचं पीठ टाकून घ्यायचं आहे. त्याच्या निम्मं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि 4 चमचे डाळीचं पीठ घ्यायचं आहे आपल्याला, हरभरा डाळीचं. आता याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे, थोडीशी कोथिंबीर आणि इथे मी शिजवलेला पालक घेतला आहे. पालक आपण ऊब देऊन घेतला आहे. आता त्यामध्ये आपल्याला कोल्हापुरी लाल तिखट टाकून घ्यायचं आहे, चवीनुसार मीठ. हे आता मिश्रण आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. हे बघा याप्रमाणे याच्यात आपल्याला तेलाचं मोहन किंवा कोणतंही मोहन घालायचं नाही. हे बघा चवीनुसार हे मीठ टाकून घ्यायचं आहे. ते सगळं आपल्याला मिक्स करून याचा एकदम घट्ट असा गोळा करून घ्यायचा आहे. इथे आपल्याला नॉर्मल पाणीच वापरायचं आहे. बाजरीचे पीठ आणि पालक आपल्या मुलांच्यासाठी पौष्टिक असतात. आपली मुलं पालक असंही खात नाहीत. ते बघा याप्रमाणे आपला गोळा तयार केला आहे. हे धपाटे आपल्याला लाटून करायचे आहेत. हे बघा याप्रमाणे आपल्याला छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत आणि ते आपल्याला गव्हाच्या पिठात बुडवून असे छोटे छोट्या पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. तुम्ही याला पुऱ्या किंवा धपाटे असेही म्हणू शकता. असेच माझे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर करा. हे बघा याप्रमाणे माझी पुरी तयार झाली आहे. आपलं तेलही तापलं आहे. हे बघा एक मी गोळा छोटा टाकून बघितला आहे. हे तुम्ही सॉसबरोबर किंवा दह्याबरोबर अगदी छान लागतील ह्या पुऱ्या. आमच्याकडे याला धपाटे म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात हे मला सांगा. हे बघा याप्रमाणे आपल्या पुऱ्या किंवा धपाटे तयार झालेत. असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.